संगई हॉस्पिटल, पिंपल्स, वांग, पांढरे डाग, चेहऱ्यावरील सुरकुत्या, तुमच्या त्वचा रोग कोणताही असू द्या, 100% सुरमी, सोरायसिस, स्ट्रेच मार्क, वर्ण, सनटॅन ट्रीटमेंट, स्किन टायनिंग संपूर्ण असू द्या, पिंपल असू द्या, तुमच्या काही डोक्यामधील केसाचा प्रॉब्लेम असू द्या, संपूर्ण तुम्हाला याच्यामध्ये उपचार भेटून जाईल. तर याचा पत्ता आहे संगई हॉस्पिटल, वसमत, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. तर इथे तुम्ही 100% भेट देऊ शकता. तुमचं हेअर रिडक्शन असेल, अनावश्यक केस काढणे, गोंदणं, टॅटू काढणे, carbon facial for skin rejuvenation, चेहऱ्यावरील ग्लो, कांती वाढवणे, संपूर्ण प्रकारचा तुम्हाला जो फायदा आहे तो भेटणार आहे. जर तुमचा त्वचा रोग काही जर झाला असेल तर त्याच्या संबंधात सुद्धा तुम्हाला संपूर्ण माहिती भेटू शकते.
हॅलो. जास्त नाही, तीन एक जाऊन या तुम्ही हा.
हे काय झाले सर? पायाला फोडे आले तो. तुमच्या हॉस्पिटलचं हे करायला, ॲडव्हर्टाइजमेंट करायला.
काय करेल?
ॲडव्हर्टाइजमेंट.
लाईव्ह जागा.
हां, लाईव्ह.
किती जण पाहिजे?
नाही, सध्या तर कोण नाही आपलं, असं टाकल्यावर पाहतात बरोबर. मग चॅनलला हे झालेलं आहे. मला कमी कमी म्हणजे आज 8,500 8,000 हजार रुपये पडते बा यूट्यूबला. यूट्यूब चॅनल मॉनिटायझेशन झालेलं आहे. त्यामुळे असंच आजचा व्हिडिओ काही टाकला नव्हता. बरं आहे, तुमचं हॉस्पिटल तरी भेटलं आहे. एक म्हणजे मॅडम सर आहेत का दोघं जण? म्हणजे दोघं एकदाच येतात का असं म्हणजे दोघे सर हे एकदाच येतात काय?
मला घेऊ नका.
अहो, चांगलीच गोष्ट आहे की याच्यात काय.
घेऊ नका.
आपली अशीच माणसं मागे राहिली माहिती आहे का, घ्यायला घेऊ नका नाही, प्रॉब्लेम काय सांगा मला.